सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
या थ्रिप्सचा झालेला उद्रेक हे मी वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे आणि म्हणून आज आम्ही ठरवलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये अधिकाऱ्यांच्या बरोबर आपणा अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपणाकडे सुद्धा बोलावं. आणि म्हणून मगाशी इथे येते वेळेला आम्ही काही बागायतीमध्ये थांबून थांबून नाही हा मगाशी बागायतीमध्ये आपण थांबून थांबून आम्ही बघत येत होतो. माझे सहकारी सुशांत नाईक यांनी सुद्धा गेल्या महिन्यामध्ये या संदर्भात तुम्ही सर्वांनीच आवाज उठवलेला आहे आणि त्या अनुषंगाने शंभर टक्के दुर्लक्ष प्रशासनाचा खात्याचा आहे आणि त्यासाठी आजची बैठक ही पुढे चालना देण्यासाठी किती उपयुक्त ठरेल ही नक्कीच मला खात्री आहे उपयुक्त ठरणार. फक्त एकच मला कौतुक वाटलं की तुमच्या बागायतदारांमध्ये सुद्धा तुम्ही खूप अभ्यासू मतं मांडलेली आहेत. औषधांची नावं आणि त्याचं कधी बॅन झालं इथपर्यंत सांगण्याची तुमची अभ्यास पाहिल्यानंतर खूप कौतुक करावं असं वाटतं. आणि म्हणून या आंबा बागायतदारांना, काजू बागायतदारांना कायमस्वरूपी न्याय द्यायचा असेल तर तुम्ही सुद्धा एक तुमचा अभ्यास गट जो आहे तो तयार ठेवा आणि तुमची एक टिपण तयार करा आणि ती सुद्धा आमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करा. आज मी संबंधित अधिकाऱ्यांना ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या आपण ऐकलेल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये काय ते आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी तसं होता कामा नये. म्हणजे आज आज जर इथलं एक सॅम्पल चेक करायचं झालं तर ते तीस दिवसानंतर रिपोर्ट तुम्हाला मिळतो, तोपर्यंत आंबा सीझन संपून जातो संपून जातो. म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये आणि खास करून देवगडमध्ये ही प्रयोगशाळा झालीच पाहिजे आणि त्यासाठी हे जे लोकांचं जे आक्रंदन आहे ते संबंधित पालकमंत्री महोदयांकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे मांडा, आम्ही आमच्या पद्धतीने मांडतो. आणि जर देवगडला झाली तर देवगड आज जागतिक स्तरावर देवगड आंबा आहे हो, आणि त्यामुळे त्या आंब्याला आपण जर संरक्षण नाही केलं तर आपण लोकांना संरक्षण करू शकणार नाही, असा त्याचा अर्थ होऊ शकतो. ते महत्वाचं आहे. नंबर दोन, तुमचे जे गावनिहायक कृषी अधिकारी आहेत, गावनिहायक, त्यांना सुद्धा त्या त्या आंबा बागायतीमध्ये जा तुम्हाला इफेक्टिव्ह असलेलं जे मेडिसिन, आज ड्रोन टेक्नॉलॉजी एवढी चांगल्या पद्धतीने आलेली आहे आणि त्याच्यासाठी फंडिंग पण आहे, तर ती ड्रोन टेक्नॉलॉजीचा सुद्धा लिमिटेड वापर करून आंब्यावरची फवारणी, कारण काय मी बघितलं खूप मोठी मोठी कलमं आहे, जवळजवळ साठ सत्तर फूट उंचीची कलम आहे आणि मग ती एकदा जर करायचं झालं तर पूर्णपणे ह्या रोगाचा बिमोड करण्यासाठी तुम्ही मनात आणलात ना तर मला खात्री आहे मनात आणला तर शंभर टक्के तुम्ही यशस्वी होऊ शकता. मग असे डॉक्टर भावे सरांशी सुद्धा मी बोललेलो आहे, त्यांनाही सांगितलेलं आहे की पुढच्या आठ दहा दिवसामध्ये येऊन पुन्हा एकदा तुम्ही पाहणी करा आणि I C R कडून जी काय मदत लागेल ती सुद्धा मदत घ्या. जागतिक स्तरावर ज्या फळाचं नाव आहे, जागतिक स्तरावर आज अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना जर विचारलं कुठला आंबा आवडेल तर म्हणेल देवगड, देवगड मँगो, बरोबर ना, असंच सांगेल. त्या फळाची जर आज अशी दुर्दशा झाली ना तर आमचा कोकणातला फळ उत्पा-, आंबा उत्पादक शेतकरी बागायतदार उद्ध्वस्तच होईल आणि त्या उद्ध्वस्त ह्या आंबा बागायतदारांना आम्ही उद्ध्वस्त होऊ देणार नाही. नंबर तीन शेवटचं सांगतो, केवळ बोगस कीटकनाशके घेतली म्हणून त्यांचे पैसे देऊ नका असं मी नाही सांगणार, पण बोगस कीटकनाशकं जे वापरतात त्यांच्यावर तुम्ही रेड करायलाच पाहिजे, ते तुम्ही शोधून काढायलाच पाहिजे. आणि काय तुम्हाला माहिती आहे कायदा झालेला आहे बोगस कीटकनाशकांच्या विरोधात, बोगस फर्टिलायझरच्या विरोधात पार्लमेंटमध्ये कायदा झालेला आहे, त्यांना तुरुंगवासाची शिक्षा दाखवलेली आहे, बरोबर ना. त्याचा वापर करून काही बोगस कीटकनाशक विकणार विकणाऱ्यांना तुरुंगवास घडवल्याशिवाय बागायतदारांना न्याय मिळणार नाही हे लक्षात ठेवा. जसं त्यांनी सांगितलं की आत्ता जर घेतलात रोकडीने तर एक, ते एक हजार नऊशे आणि जर उधारीवर घेतला तर साडेतीन हजार. याचा अर्थ प्रॉफिट किती बघा ना, शंभर टक्के प्रॉफिट आहे ना त्या औषधामध्ये. मग ज्या औषधामध्ये शंभर टक्के प्रॉफिट तिथे मिक्सिंग तर येणारच, मिक्सिंग तर येणारच शंभर टक्के. त्यामुळे हे मिक्सिंग थांबवायचे असेल तर आपल्या डिपार्टमेंटला खूप ऍक्टिव्हपणे काम करावं लागेल. एक टाइम बाउंड प्रोग्राम घ्या ना, एक आठ दिवसामध्ये सगळ्या तुम्ही पोलिसांची मदत घ्या, जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगतो, राज्य कृषी अधिकाऱ्यांना मी सांगतो, संबंधित सचिवांना मी सांगतो, तुम्ही सगळ्या दुकानदारांची जे जे वाटतात त्यांची तपासणी करा, जे चांगलं आहे त्यांना न्याय द्यायचा, जे लोकांना फसवतायत त्यांना कोणत्या परिस्थितीत शासन करायचं म्हणजे करायचं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.